Ahilyanagar शहरात ओवेसींचा जलसा, 30 सप्टेंबरला जनसमुदायासोबत करणार संवाद. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचा अहिल्यानगर दौरा. CIV ग्राउंडवर होणार ओवेसी यांची सभा. ओवेसी यांच्या जाहीर सभेसाठी कार्यकर्त्यांची जोरदार तयारी. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांची अहिल्यानगर शहरात भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. येत्या 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता मुकुंदनगर परिसरातील CIV colony ground येथे ओवेसी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी एमआयएम कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असून ओवेसी हे अहिल्यानगरच्या जनतेशी थेट संवाद साधणार आहे. यावेळी स्थानिक तसेच राज्य पातळीवरील एमआयएमचे नेते यांनी उपस्थित राहून पक्षाच्या धोरणाबाबत जनतेला ते मार्गदर्शन करतील. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी सुरू आहे. तर पक्षाच्या वतीनं नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.